रामकृष्ण हरी. एकतीस दहा दोन हजार पंचवीस आज मंचर मार्केटमध्ये आलो आणि मंचर मार्केटमध्ये आल्यानंतर माणसाचं ना डोकं आहे ना कामच करीत नाही मुळामध्ये. हा पहिला प्रश्न. प्रत्येकाकडे गेलं का कोणाक सुखदेव, कोणाक रामा, कोणाक खंडू, हे प्रत्येकाचे ना मार्क ठरले. मग नेमकं बेणं घ्यायचं तरी कोणतं हेच मुळामध्ये कळानं. तर आपण अं, ज्यांच्यापाशी उभं आहे, कारण ते सगळं आ- आपल्या गावामध्ये तिथूनच बेणं जातं आहे. तर माऊली नमस्कार. तर अं, आपल्या आपल्या बेण्याची काय काय आयडिया तुम्ही सांगू शकता का?
बियाणं तुम्हाला लागल तसं त्या त्या मार्केटमध्ये त्या त्या मार्काचं उपलब्ध आहे माझ्याकडे.
तुमच्याकडे कोणते कोणते मार्क आहे सर?
सुखदेव मार्क आहे, सुभाष आहे, आमरीक आहे, जी एस आहे.
हां. यांच्याकडे सुखदेव आहे, अजून काय म्हणले? आम आमरिक आहे, अजून सुभाष आहे, जी एस आहे.
आमरीक आहे, सुभाष आहे, जी एस आहे.
आणि म्हणजे प्रत्येकाचे असे मार्क ठरलेले आणि जास्तीच्या मार्कावर जास्ते, जास्तीच्या मार्कावर जास्ते, त्यांचे गिरायक फिक्स बांधेल. त्यांच्याकडे बे नाही येते आता, त्यांना माहीत नाही राहत उत्पन्न कसे होईल. फक्त त्यांचं काम ओपणे, त्यांचं तिकून येणं, त्यांचे ओपणे, आपण लावणे. मग आपल्या लावण्यामध्ये काय घडतंय काय नाही माऊली. आणि वरच्या शेवट पाण्या पावसाच्या हातात आहे, काही जमिनीच्या हातात आहे, काही वातावरणाच्या हातात आहे. इथं पहिल्यांदा एकदा आलो तेव्हा डोकं गुणगुणून झालं होतं, आता गुणगुणून झालं. काही ठिकाणी भाव कमी आहे, काही ठिकाणी बीर बेणं लूज आहे, काही ठिकाणी लय कडक आहे, त्याचा भाव लय कडक आहे. आणि आजची परिस्थिती पहा मार्केटमध्ये, आजची परिस्थिती अशी आहे, कारण पाण्या पावसामुळं सगळे का बेणं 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 सगळं बेणं सगळं कांदेच पडले. पण मग परिस्थिती अशी आहे, समोर समोर बोलायचं आपल्याला काय बा इकडे तिकडे बोलायचं नाही. आणि पाण्या पावसाला वर ढगाळ मोकार आहे, ढगाळ मोकार असल्यामुळं अं, शेतकरी आले नाही तरी ते बेणं काही सोडती नाही. त्यांचा पस्तीसशे, चार हजार, बत्तीसशे ते ते त्यांच्या ताब्यात गेलो, ते काही बेणं सोडायला मागतच नाही पहिली गोष्ट. तर मी ज्या मार्केट ज्यांच्या उभं आहे त्यांच्यावाला समोरच त्यांची पाठी दिसती आणि जामगाव पाच सगळे यांच्या कोणाच बटाटा जात असतो माऊली. आणि तिकडे कांदे सुद्धा भरपूर आहे. तरी कांद्याची काय लेवल चालू असेल हो आता?
पंधरा ते वीस.
पंधरा ते वीस रुपये कांद्याची लेवल चालू आहे. कांद्याची पंधरा ते वीस रुपये लेवल चालू आहे. आणि बटाटे एकतीस, काही काही ठिकाणी पंचवीसशे, काही ठिकाणी अं, बत्तीसशे, काही ठिकाणी आहे मी पाहिले एक मिनटं.
पंचवीसशे कुठंच नाही. ते गुजरातचं आहे.
हां हा ते गुजरातचं आहे पंचवीसशे, काही ठिकाणी पंचवीसशेचं आहे. पण भ्यावा असं वाटतं पंचवीसशेचं नेऊन जर समजा त्याची उत्पन्न नाही झाली तर खतं कुठं जाणार, आलं का ना? म्हणजे माऊली मी काय बोलतोय, खतं कुठं जाणार, आपली मेहनत जाणार. काही ठिकाणी मला तर तेवीसशेमध्ये म्हणजे बा बा तेवीसशेमध्ये द्यायला तयार आहे, पण मग ते मा त्या त्या उत्पन्नात जर काही घडलंच नाही, काही जर झालं नाही तर नेसकारण आपलं फेल जाणार आहे. आणि दोन रुपयाची वाढ जातात ना, यांचं कवा येता येईल ना असं कांदा येईल, साहेब आमच्यावर असं असं झालंय, तुम्ही का बरं आम्हाला फसवलं बुवा, ह्याही गोष्टी आहे. बरोबर ना साहेब? आपण जे बोलतोय ना एकदम पद्धतशीर बोलतो, तुम्हाला कोणाला राग यायची काय गरज, बरोबर आहे का नाही?
नाही नाही
आणि अशा पद्धतीने इकडे मार्केट आहे आणि मोठमोठ्या गाड्या सुद्धा लागलेल्या आहे.
इकडे दाखवा मला.
हां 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 ये येस मार्क आहे यांचा सगळा. हां ये सुखदेव, सुखदेव ना, येस मार्क. अजून कोणत्या कोणत्या मार्काचे? हां हां इथं इथं चार नंबर आहे.
चार नंबर आहे, ते सहा नंबर
हां इकडचं सहा नंबर आहे.
आहे, एफचे
ये ये किती नंबर आहे?
हँड रीडिंग बारीक मोठं आहे ते पण बारीक मोठं आहे.
हरणी काय? आणि ये आणि ये आणि ये ये तुम्हाला जे दाखवलं ना, आठ नंबर आहे.
हे आठ नंबर आहे,
तर आठ नंबरचं सर काय भाव असेल अंदाजे?
तीन हजार
आठ नंबरचा तीन हजार रुपये. आणि याच्यावाला काय सांगितलं तुम्ही सर?
बत्तीसशे बत्तीसशे हे पस्तीसशे,
हां हां बत्तीसशे. हे पस्तीसशे का?
हे चार हजार.
आणि हे चार नंबर आहे ना, हे चार हजार. तर माऊली असं असं प प्रत्येकाचे शेतकरी बांधलेले आणि शेतकरी बांधलेले असल्यामुळे ती त्याच्याकडे जाते. काय होतं, दुसरीकडे जरी गेलं ना पंचवीस जरी तिथं असेल, मनात गाजगुज तयार होऊ राहिली, अशी गाजगुज तयार होईल, नेलं ते लावलं नाही आलं, परत मग घरच्याने बोलायचं, गावातल्या लोकांनी बोलायचं. तर मंडळी बिनं घेता नाही ना, दोन रुपये वाढवत जातील आणि चांगल्या ठिकाणी घेतलं पाहिजे महाराज. बरोबर ना हमाल दादा? बरोबर ना माऊली? तर असा आमचा पद्धतीने आज ब्लॉग बनवायचं काम चालू आहे. मागच्या टायमाला आलो पण नीटचा काय ब्लॉग आम्हाला काय दाखवता आला नाही. <laughs> हे बघा, हे मागचे बघताय, करा करा टाटा बिटा करा सगळे मिळून, हा सगळे मिळून टाटा बिटा करा पद्धतशीर. तरी हमाल लोक आहे, हे बी शांत आहे आणि परिस्थिती काय होऊ राहिली ते बी ते त्यांच्या गोण्या गाडी टाकतील तेव्हा त्यांच्यावाली मजुरी वाढेल, ते बी शांत पद्धती बसलेले. ते सगळं काय असेल तर शेतकरी अवलंबून आहे. शेतकरी शांत, सगळं मार्केट शांत. बरोबर आहे ना माऊली? सगळं कोण शेतकऱ्याचं अवलंबून आहे ना. तर <laughs> शेठ आलेले. शेठ नमस्कार. हा ये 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 शेठ आहे, हे तुम्हाला दाखवली मागचं त्यांचं स्वतःचं दुकान आहे. तुम्ही काय बोलू शकता, काय सांगू शकता का सर?
बोला ना.
तर सगळे जामगावकर तुमच्याकडे येत आहे आणि बेन तुमच्याकडूनच घेऊन जाते. तुमच्याकडून मी थोडंसं बाहेर गेलो, थोडं माझं मन गाजगुज करायला लागलं. मला काही ठिकाणी बावीसशे नाही सांगितलं, काही ठिकाणी पंचवीसशे नाही सांगितलं, पण घरच्याचा फोन आला मला, दोन रुपये वाढवा जाऊ द्या आणि बेन चांगला आणा.
क्वालिटी चांगली.
बेणं चांगलं आणा म्हणजे आमचं आमचं कमीत कमी अजून आठ दिवस लागत नाही सर. बेणं बेणं चांगलं आणा, त्याच्याकरता मी घरून नाही आलो, पैसे द्यायला तयार आहे. पण गाजगुज गाजगुज मनामध्ये होती. समजा एका दोन गोणीचे नुकसान झाली, अजून शंभर का दोनशे वाढवाय गेले तर माणसानं घालावाच बेण्यामध्ये. बेण्याबद्दल हायगाय करूच नाही पहिली गोष्ट, बरोबर आहे की नाही? बेण्याबद्दल हायगाय करूच नाही. आणि प्रत्येकाचा आहे ना माणूस ठरलेला आहे, या गोष्टी ठरलेल्या असल्यामुळं इथं खतही सगळे मिळतात, औषधही मिळतात. आणि एक गोष्ट सांगायची राहिली, इथं मार्केटमध्ये जर आलं ना तर चाळीस रुपयामध्ये जेवण, हां चाळीस रुपयामध्ये जेवण.
हो,
इथं कुपन फाडायचं आणि कुपन फाडलं की तुम्हाला ते दाखवण्याचा प्रयत्न करेल. आणि जेवण बी उत्तम प्रतीचं आहे.
जेवण बी उत्तम प्रतीचं आहे.
आणि दुसरी गोष्ट अशी का ते चाळीस रुपयामध्ये त्यानंतर ते हे जे मार्केट कमी वाले जे आहेत ना मग दुकानदार, यांच्याकडून पैसे घेऊन शेतकरी काय शेतकरी मग
आमच्याकडून नाही, तुमच्याकडूनच सेस घेतला असतो ना, त्याच्यातून पैसे ते मार्केट कमिटी त्यांना देते.
मग आम्ही असं ऐकलं होतं का बा तुमच्याकडून जे काय पैसे तुमच्याकडून घेऊन त्यांना दिले जातं.
नाही, मग तुमच्या शेतकऱ्यांकडून घेतलेल्या सेसमधून ते पैसे दिले.
हा म्हणजे शेतकऱ्यांच्या मालातूनच ते पैसे त्यांना ते जेवणाकरता जातात असे असे. ठीक आहे ठीक आहे. तर आपल्याला पुरी माहिती नव्हती, पुरी माहिती मिळाली. तर आपण आहे ना अजून तुम्हाला जेवणाच दाखवतो. आणि हा इड इड इडल्या पुरता, कारण दुसरीकडे गेलो होतो ते काय बोलायला मागती नाही, ते काय पुढे यायला मागती नाही. आता हे आपले जामगाव पाच तिथे सगळे नेतात म्हणून मी आले पुढं. तर चला रामकृष्ण आहे, तुम्हाला तर पुढला ब्लॉग दाखवतो. तर मंडळी इथं आलोय मधी आणि इथं ते तिकीट मिळत आहे आणि चाळीस रुपयामध्ये हे जे आहे भोजनाचं दाखवलं बघा, हे चाळीस रुपयामध्ये मिळतंय. इथून तिकीट घ्यायचं आणि वर बिल्डिंगमध्ये जायचं जेवण. मंडळी हे बघा, कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर, आपण आता या ठिकाणी आलोय आणि मधून तिकीट आपण आता घेतलेलं आहे चाळीस रुपयाचं. तर जिथं जेवण भेटतं तिथं आपण आता जाणार आहे. तर आता ये सर आपल्याला इथं भेटले होते, तर मी त्यांना म्हणलो अजून सात आठ दिवस आपल्या काय बटाट लागत नाही.
दुसरा तीन हजारापासून आहे तर चार हजार रुपये
ते सरळ म्हणले घरी नेऊन काय करताय.
आठ नंबर घेतलं तीन हजार आहे, सहा नंबर चौतीसशे पस्तीसशे, आठ नंबर एक ते चार हजार रुपये.
तर सर तुम्ही मला एक सांगा, सगळं शेतकऱ्यांवर अवलंबून आहे, बरोबर आहे? सगळे हमाल बिमाल सगळे बसले सगळे बसलेले.
सगळं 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 ओके.
आता इथं गर्दी नाही आहे, शेतकरी नाही, त्याच्याबद्दल तुम्ही काय म्हणू शकता का?
मागवली गाडी एखादी नाही
पा पाऊस चालू आहे, पाऊस सध्या.
चाललंय काय?
पाऊस चालू त्याच्यामुळे मार्केटमध्ये
हा वावर हा जाताना पाणी आहे, पाऊस चालला आहे, त्यामुळे इथं अजिबात गिराईक नाही सध्या.
पावती आहेत स्वस्त पण फुटवायला माल
सध्या गिऱ्हाईक नाही. आता हे प्रामाणिकपणे ब- बोलले ते आपल्याला, आपण त्यांना धन्यता देऊ, कारण दुसरीकडे बरेच ठिकाणी इडलो की ते बोलायला तयार नव्हते.
इथं अजून इकडे मार्केटमध्ये नाही का इकडे आले तुम्ही तेवढी खाती का नाही तुमचं
नाही, त्याला काय, पाऊस सध्या पाऊस चालला आहे, त्यामुळे गिराईक थांबले.
स- सध्या पाऊस चालल्यामुळे ना
आता उघडलं म्हणजे दोन चार दिवसांनी होईल चालू.
दोन चार दिवसानंतर सगळं सगळं बेणं तसंच पडलंय.
आता ना
तर आपल्याला पुढं जायचंय,
तिकडून घेतलीच रे ना आता.
तर आपल्याला पुढे जेवणाच्या ठिकाणी जायचंय. पुढे या ठिकाण दिसतंय बघा इथून, तर या ठिकाणी जायचंय पद्धतशीर. आता मंडळी आम्ही आलो इथं जेवण करायला आणि जेवणाचे ठिकाण आहे मंडळी. इथं मस्तपैकी यायचं, जेवण खाऊन शेतकऱ्यांना करायचं. इथं मस्त जेवतात आणि जेवण वगैरे घरी जायचं. तसलं तसंच मार्केटमध्ये बटाट्याचं बेणं पडले बा, तुम्हाला दिसतंय बा. शेतकरी येत नाही, सगळं शेतकरी थांबून राहिलेले.
तर सगळं सगळ्या बटाट्याचं बेनच पडेल आणि पाणी पोहोचवलं, कोणी बेण्याला घेईना माऊली. सर नमस्कार, आपलं नाव सर?
नमस्कार. बाळासाहेब थोरात.
बाळासाहेब थोरात. तर तुम्ही मार्केटमध्ये बटाट्याचे व्यापारी, बरोबर?
हो.
तुमच्याकडे कुठून कुठून शेतकरी येतात माऊली?
पंजाबवरून येतात शेतकरी.
शेतकरी पंजाबवरून येतात. बेणं कुठून येतो?
माल घेऊन येतात पंजाबवरून.
बेणं बा पंजाबवरूनच येतं. अजून?
अं, बाकी आपल्याकडं माझ्याकडं पंजाबवरून येतो, बाकी इतर लोकांकडं गुजरातमधून पण येतो, हरियाणातून येतो.
हां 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 असं असं. तो तुमच्याकडून पंजाबमध्ये आणि गुजरातून बऱ्याच ठिकाणी येतो. बरोबर बरोबर. तुमच्याकडे आता इथलं इथून तुमच्याकडे कुठं कुठे बेणं जातं सर?
त्या आमच्याकडून इथं संपूर्ण महाराष्ट्रात आहे.
हा ना, असं.
सातारा, सांगली, कराडपर्यंत.
हां हां बरं, तुमचा तोंडी नंबर सांगता का, फोन नंबर वगैरे?
अठ्ठ्याण्णव नव्वद
अठ्ठ्याण्णव नव्वद. सर ऐका, तुम्हाला नंबर सांगताय सर, ध्यानात राहू द्या. अठ्ठ्याण्णव नव्वद ब्याण्णव अठ्ठेचाळीस एकोणपन्नास.
ब्याण्णव अठ्ठेचाळीस एकोणपन्नास.
तर तुम्हाला जर गरज पडली, तुम्हाला तोंडी नंबर सांगितला आहे, तर ह्या नंबर तुम्ही पाहायचा आणि सरांना फोन करायचं, बेण्याबद्दल माहिती घ्यायची पद्धतशीर, आणि तुम्ही बेणं बिंदास घेऊन जायचं. कारण कसे रामकृष्ण हरी ते पण, आणि त्यांचा स्वभाव एकदम भारी दिसला, त्यांच्यामुळे मी त्यांचा ब्लॉग घेतला. चला आम्ही आलो, तुम्ही या, आणि तुम्हाला यावंच लागतंय. सर नमस्कार.
नमस्कार.
सर आपलं नाव वगैरे?
माझं नाव राजेंद्र मिश्रीलाल भंडारी.
राजेंद्र मिश्रेकार भंडारी,
हो, मिश्रीलाल.
मिश्रीलाल.
मिश्री लाल भंडारी, असं असं असं.
हो, मी
आणि आपण सर इथं तर आता नेमकं काय उद्योग करताय तुम्ही आपण?
माझं बटाट्याचा व्यापार आहे.
कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक आहेत.
मी कृषी उत्पन्न बाजार समितीचा संचालक आहे.
हां, कृषी विभाग याचं तुम्ही संचालक, म्हणजे देखभाल, तुम्ही देखभाल
हो, मार्केट मा मार्केट कमिटीमध्ये मी संचालक आहे.
ह्या हे अख्ख.
मार्केट कमिटीमध्ये संचालक आहे. तर मला विषय असं सांगायचा आहे, जर कोणाला काही समजा अडचण आली, त्यांच्या शब्दावरून मला कळालं आता, जर कोणाला काही अडचण वगैरे आली तर यांचा संपर्क साधायचा शेतकऱ्यांना.
चालतंय, काही असेल ते अडचण आम्ही सोडवू.
सर बरोबर ना? हां, तर आपल्याला एकदम भारी माणूस मिळाले आणि भारी माणसं मिळणारच सर आपल्याला, बरोबर. काय त्याने मला बोलून घेतलं, तर त्यांचं मी तुम्हाला याच्यामध्ये नंबर देतो आता खाली, इथं नंबर देणारच ते त्यांच्यावाला घेऊन. जर कोणी आलं काय तुमच्या तुम्हाला जर काही धोका वाटला, तुम्हाला काय गडबड वाटली, तर यांचा मी नंबर दिलाय आणि त्या नंबरवर तुम्ही बिनधास्त फोन करायचा, कारण आपल्याला देव माणसं भेटले. कारण मी एक वारकरी या दृष्टीनं ते आपल्याला वारकरीच भेटले. तर सर तुम्ही आपल्याला भेटल्याबद्दल आणि तुमच्यावर कार्ड आम्हाला द्या, आम्ही त्यांना म्हणजे नंबर देऊ, कोणल्या शेतकऱ्याला गरज पडली तर तुम्हाला तो तुमच्यावर त्यांना सहकार्य केला.
धन्यवाद बरं का.
माऊली आता आपलं बटाट्याचं बेणं घेऊन झालेलं आहे आणि आपण पस्तीसशे रुपयाने बेणं घेतलं, पस्तीसशे रुपयानं सात गुणी.
चला रामकृष्ण.
हा पस्तीस रुपयानं सांगितलं ना, पस्तीसनं सांगितलं ना.
सर या बा आता यांच्या का आपण जरी पस्तीसशेने घेतलंय ना, पण काही ठिकाणी आहे पंचवीसशे आहे, तीन हजार आहे, मला खोटं नाही जमणार, मी वारकरी आहे. यांच्याकडे जरी हा, काही ठिकाणी चार हजार आहे, ते मला खोटं जमणार नाही. यांच्याकडे मी पस्तीसशेने घेतले गोष्ट खरी, पण काही ठिकाणी आहे, पण त्याची गॅरंटी नाही, ते सांगता येणार नाही उद्या कसं निघल काय निघल. हा अहो आता गाडी भरून राहिले पा पुढं. हा हे बा आता अमोल शेठ, अमोल सानप यांची गाडीमध्ये वरात करा बऱ्या. हा आणि आपण या या सरांक सर तुमचं एका दोन्ही हात दोन्ही हात वर करा. हा बा आमच्या हमाल लोक पद्धतशीर बेन बिन वाहतात. हा चला आता आपला ब्लॉग आता पूर्ण झालाय. रामकृष्ण हरी काय, जय महाराष्ट्र, जय शिवराय. ब्लॉग कसा आवडला, काय आवडला आम्हाला कमेंट करून सांगायचंय, फॉलो करून सांगायचं. फॉलो करायला विसरायचं ना. रामकृष्ण हरी. हा मोबाईल तात्या विसरायचं नाही, फॉलो करायचं म्हणजे करायचं. यांचा नंबर दिलेला आहे. चला आता तर रामकृष्ण हरी. आता आपल्याला दुकानदार भेटले तर याने काय केलं माहिती आहे का, आपल्याला अजून चांगले काय माणसं सांगण्याचा प्रयत्न केला.
हम्म, हम्म.
तर इकडे मार्केटमध्ये कोण कोण कोणाकोणाचे चांगले मार्केट बेन कोणाका चांगले म्हणजे सांगावं sir.
इथं Yuvraj trading company,
Yuvraj trading company तिथं चांगले बेणे मिळते बटाट्याचं, तिथं एक अजून मोरडे म्हणून एक आहे अजून, आणि मोरे
तिथे तिथे एक आहे मो मोरडे आणि अं, मोरे. हा, त्याच्यानंतर पुढं तिकडं Anuruddha trading company, Anuruddha trading company.
Anurdhar trading, हा अनुर्धर ट्रेडिंग कंपनी,
हां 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 बी बी टी कंपनीवाले, त्यांचे चार पाच दुकानं आहेत बी टी कंपनीचे.
हा बीटी का, हां
हां, त्याच्यानंतर पुढे गेल्याच्यानंतर अं, तुकाराम बुवा चिखले, त्यांच्या त्यांच्या दुकानाचं नाव अं, नाव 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 अमित ट्रेडिंग कंपनी आणि बै बैरनाथ ट्रेडिंग कंपनी.
हां हां तर ध्यानात ठेवा. हां
हां, हे दुकान आहे, चांग माल माल चांगला भेटतो तिथं.
हा तुम्हाला आता काय आपण एका साईटला आलोय आणि इथं सगळं यांचे दावे बिवे सगळं मिळत आहे आणि तिथं आलो त्यांच्या किटल्या बिटल्या दावे सगळे होतं.
हां
तर त्यांना आम्ही माहिती विचारली तर त्यांना आपल्याला व्यापाऱ्यांची चांगली माहिती सांगितली. आपण त्यांना धन्यवाद देऊ आणि आपल्याकरता फार महत्त्व सांगितले. माऊली व्हिडिओ पाहायचा कधी बी येताना मी काही नंबर दिलेले त्या नंबरवर फोन करायचा आणि या ठिकाणी तुम्ही जायला विसरायचं नाही. चला आता पुढला व्हिडिओ दाखवू. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.